नमस्कार मित्रांनो, बाबाराजे केसरी मैदान आज पार पडलं. मित्रांनो, ह्या मैदानात नेमकं काय काय घडलं ते आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घ्या. तर मित्रांनो, ह्याच्या आधी एक चॅनलला फॉलो बटन दाबा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब बटन दाबा. मित्रांनो, चला व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो, बाबा राजे अतिशय सुंदर मैदान चालू होतं. मैदानात अतिशय सुंदर गट पास झालं. सर्व टोटल गट अतिशय सुंदर, म्हणजे खरोखर आज पंचांनी आणि समालोचक आणि सुट्टी मेकरना अतिशय आणि गाडी मालकांनी अतिशय सुंदर मैदान पार पडलं. तर मित्रांनो, सेमीमध्ये 7 सेमी पुकारले गेले. तर मित्रांनो, सेमीमध्ये नेमके घडलं काय? पहिला सेमी अतिशय सुंदर सुटला. दुसऱ्या सेमीमध्ये अतितटीची लढत बघायला भेटली आपल्याला. त्या दोन मध्ये सेमीमध्ये आपला बकासूर होता. मित्रांनो, बकासूर खाली गाडी सुटली आणि वर नेमकं काय झालं, वर नेमकं काय झालं कोणाला कळलाच नाही. मित्रांनो, बबलू चाचाला लागण्यात आलं किंवा पुढे गेल्यावर कोणाला काही दिसलंच नाही किंवा त्या व्हिडिओ शूटिंगमध्ये काय कळलं नाही. तर मित्रांनो, त्यात किंवा गाडी किंवा बैल अंगावर गेला असं कळालं मित्रांनो, पण नेमकं काय झालं ते कोणाला माहिती नव्हतं. पुन्हा बबलू चाचाने सांगितलं की किंवा काय त्यांना दवाखान्यात नेण्यात आलं किंवा काय झालं. तर मित्रांनो, ते निकाल थांबवण्यात आला. का निकाल थांबवला? तर मित्रांनो, गाडी फॉल आहे म्हणून थांबवण्यात आला. तर मित्रांनो, वर निकाल गेला, थर्ड अंपायर निकाल गेला आणि मित्रांनो, शेवट पातूर निकाल खाली गाड्या गेल्या तरी मित्रांनो निकाल हा कोणाला देणार कळत नाही. मित्रांनो, दोन चिठ्ठ्या केल्या. दोन चिठ्ठ्या निकालामध्ये आपल्या मोहित धुमाळ यांची चिठ्ठी निघाली. चिठ्ठी निघाल्यानंतर 3 क्रमांकावर आपल्या मोहित धुमाळ होत्या फायनलला. मित्रांनो, खाली फायनल सगळ्या गाड्या गेल्या होत्या, भरपूर अंधार पडला होता. नेमकं काय झालं फायनलला? सर्वात लेट आपल्या बकासूरची गाडी सुटली आणि पुढे येऊन 3 नंबरला गाडी उतरली. 3 नंबरला गाडी उतरल्यानंतर जोपर्यंत निकाल देत नाही तोपर्यंत कोणाला माहित नव्हतं नक्की कोणी 1 नंबर केलाय. मित्रांनो, 5 गाड्या फॉल झाल्या होत्या. त्यामध्ये आपली बकासूरची गाडी पण होती आणि 2 गाड्यांना मित्रांनो अतिशय सुवर्ण गाड्या आल्या म्हणून त्यांना 1 आणि 2 नंबर देण्यात आला. मित्रांनो, एक विनंती सर्व बैलगाडी मालकांना, आपण लांबून येत असतो, लांबून येत असताना मित्रांनो लय लांबून येत असतो, त्यामुळे तुम्ही लवकर येण्याचा प्रयत्न करा. भरपूर अंधार झाल्यानंतर मित्रांनो लाईटची सोय नसते किंवा मग बैलांना किंवा ड्रायव्हरला सर्वात मोठी रिस्क असते. बैलाला काय होऊ शकतो किंवा ड्रायव्हरचा एखादा जीव जाऊ शकतो किंवा बैलाचा एक मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे माझी एक विनंती आहे, थोडं अंधार करू नका. लयतले 6 वाजेपर्यंत आपलं फायनल बघण्यात आलं, लयतले 6:30 वाजेपर्यंत आपल्याला फायनल बघता आलं पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की आपल्या चॅनलला शेअर करा. धन्यवाद.